नमस्कार, आज आपण बघत आहोत मुलाची आमटी. त्यासाठी हा मुला घेतला आहे, कापून घेतला आहे. दोन मुले घेतलेले मोठी आणि तशी कापून घ्यायचे. आणि वाटण्याला खो ओला खोबरा घेतला आहे, थो छोटासा कांदा घेतला आहे, पाच सहा लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर घेतली आहे
फोन.
आणि थोडीशी हळद घ्यायची. आणि मिरची आहे, बेडगी मिरची आणि धने, एक चमचा धने असे भिजत ठेवलं होतं, आता ते गाळून घेतलं आहे. पहिला आपण मुळा वाटायचा आहे आणि मुळा वाटायच्या नंतर आपण मिरची, धने, खोबरं वाटायचं आहे. आपण मच्छीला कसं वाटतो, ओला खोबरा आणि मिरची तसंच. आणि ही आमटी सेम मच्छीच्या सारासारखी लागते. आता आपण पहिला मुला वाटून घेऊया. मिरची आणि धने पहिला थोडंसं फिरून घेऊया, त्यानंतर आपण त्यात खोबरं टाकूया.
थोडं.
हां, थोडंसं पाणी टाकायचं. आता पूर्ण बारीक पेस्ट अशी झाली आहे, बिया पण आणि धने पण. आता आपण यामध्ये खोबरं टाकूया, खोबरं, कांदा, लसूण, आलं. ह्यामध्ये पण पाणी टाकून वाटायचं आहे बारीक. आता आपलं हे असं वाटून झालं एकदम बारीक बारीक गंधासारखं असं वाटून घ्यायचं. आता आपण फो फोडणीला घालून घेऊया. दोन तीन चमच तेल टाकूया. तेल तापलं, आता आपण यामध्ये चेचलेले लसूण घेऊया. दोन तीन घेतले तर बस. आणि वरती कढीपत्ता. आणि आता वरती झाकण ठेवूया आपण, म्हणजे लसणाची फोडणीला वास छान लागतो. आणि गॅस मोठा ठेवला आहे. आता आपण यामध्ये मिरची आणि खोबरं मिश्रण आणि पटकन झाकण ठेवायचं, म्हणजे फोडणीचा वास त्याला छान लागतो, लसणाची चव पण त्या फोडणीमध्ये छान लागते. आणि आता वास पण खूप छान आला आहे. आणि आता आपण त्याला खोलूया. मस्तपैकी फोडणी झाली आहे. पाणी वतायचं आहे आपण त्यात. आणि वाटलेला मुळा आहे ना आपण, तो पण टाकायचा आहे, वाटलेला मुळा. आता आपण गरजेनुसार थोडं पाणी टाकायचं आहे. अजून घट्ट आहे त्याला, आता आपण पाणी टाकूया आणि चांगली अशी उकळी काढायची आहे. जास्त पातळ नाही ठेवायचा, घट्टसं मध्यम ठेवायचा. असं पातळ असं ठेवलं आहे अजून. तशी त्यातला मुला चांगला शिजायला हवा, त्याचा रस एकदम छान लागतो, पियाला पण छान लागतो आणि सेम असा मच्छीच्या सारासारखाच लागतो.
आता आपण त्याला चांगली अशी उकळी काढून घेऊया. ह्याच्यात मीठ टाकायचं राहिलं, आता मीठ टाकूया. चवीनुसार आपण त्यात मीठ टाकूया. साराला मस्त उकळी आली आहे आणि सार चांगला शिजला पण आहे, चवीला पण छान झाला आहे. आणि आता आपण त्याला वाटीमध्ये काढून घेऊया. गरम गरम असं मस्त फक्त मस्त तयार झाले आपला आमटी, मुलाची आमटी. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. छान लागते चवीला पण, भातासोबत पण छान लागते, नुसतं पियालासुद्धा छान लागतं. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. Thank you, bye bye.